कोगनोळी येथे संविधान रथयात्रेचे स्वागत. कोगनोळी येथे संविधान रथ यात्रेचे स्वागत गावातील ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात केले. संविधान जनजागृती रथ यात्रेत हालसिद्धनाथ नगर येथील सरकारी मराठी शाळा, कोगनोळी सरकारी मराठी शाळा, गर्ल हायस्कूल कोगनोळी, कोगनोळी हायस्कूल, अंबिका आदर्श विद्यालय शाळेतील विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते. रथ हालसिद्धनाथ नगर, बाजारपेठ, मुस्लिम गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मार्गावरून मार्गस्थ झाली. ठिकठिकाणी नागरिकांच्या वतीने हार अर्पण करून अभिवादन केले. शाळेत सांगता समारंभात स्वागत व प्रास्ताविक दगडू नाईक यांनी केले. पंकज पाटील व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन केले. युवराज कोळी यांच्या हस्ते संविधान प्रतीचे पूजन केले. चौगुले सर यांनी संविधानाचे वाचन केले. अमोल आवटे, राजू हारेशमनी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा वनिता खोत, उपाध्यक्षा कल्पना आवटे, मुख्याध्यापिका जोग मॅडम, नितीन कानडे, सचिन परीट, प्रवीण भोसले, महादेव कोरव, मन्नेर सर, विलास गायकवाड, बाळासाहेब कागले, योगेश वाघे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.